हवामानाचा अंदाज व इशारे यात आपले स्वागत आहे. कोकण गोव्यात आजपासून पुढील पाच दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात आज व उद्या काही ठिकाणी तर तीन ते पाच एप्रिल दरम्यान तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात आज तुरळक तर उद्या काही ठिकाणी तर तीन व चार व तीन व चार एप्रिल रोजी तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारे: आज दिनांक एक एप्रिल रोजी जळगाव, नाशिक, नाशिक जिल्ह्याचा घाट विभाग, ahilyanagar, पुणे व पुणे जिल्ह्याचा घाट विभाग, छत्रपती संभाजीनगर व जालना येथे दिनांक दोन एप्रिल रोजी नाशिक व नाशिक जिल्ह्याचा घाट विभाग, ahilyanagar, पुणे व पुणे जिल्ह्याचा घाट विभाग, सातारा व सातारा जिल्ह्याचा घाट विभाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, चंद्रपूर येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील सर्व जिल्ह्यांना एक व दोन एप्रिल रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक एक व एप एक व दोन एप्रिल रोजी कोकणातील बहुतांश जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक एक एप्रिल रोजी धुळे, नंदुरबार, कोल्हापूर व कोल्हापूर जिल्ह्याचा घाट विभाग, सातारा व सातारा जिल्ह्याचा घाट विभाग, सांगली, बीड, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ येथे दिनांक दोन एप्रिल रोजी धुळे, नंदुरबार, जळगाव, कोल्हापूर व कोल्हापूर जिल्ह्याचा घाट विभाग, सांगली, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून येथे वरील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे व पुणे व परिसरात आजपासून तीन दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून मेघगर्जना, विजांचा कडकडाट, ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून म्हणून येथे म्हणून तीन दिवस पुणे येथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. धन्यवाद.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.